मुंबई इंडियामध्ये नसून पाकिस्तानामध्ये पण इथं स्थान आहे.
अरे बापरे. देवीचा रूप आणि आईचा रूप बघा, एकदम डिट्टो सेम. आणि तो रोहन भाई हटके इसलिए देते गाडी के झटके. साडीवर फ्लिप फ्लॉप कोण घालते भाई?
मी घाल.
असं कुठं असतं भाई?
कोण दिसते काय साडीमधून चप्पल, सांगा ना.
असं म्हणजे सुक्या वाकट्या सुद्धा तुम्ही बघू शकता.
सांग ना, खरा खरा लगीन करायचं आहे का?
नाही नाही नाही, लग्ना बिग्नाचा काही नाही. अजून 2-3 वर्ष तर लग्नाचा विषयच नाही. जर तुम्ही रूप बघू शकता सुंदर आणि हिंगलाय देवीचं रूप म्हणजे.
बोल अंबे माता की.
तुमचा काय
बीच किती मस्त.
मस्त आहे तुमचा बीच. म्हणजे असा काही बीच आहे. हॅलो मंडळी, good morning, have a nice day, welcome back to my channel. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Adesh Patil Vlogs. तर मंडळी, जसं की तुम्हाला माझ्या नवरात्री सीझन चालू आहे, सो रोजचे ब्लॉग काढायचा माझा प्रयत्न होता, पण तो काय माझा होत नाही सक्सेसफुल. पण एनिवेज, तसं की तुम्हाला पहिली माल बघितली आणि नसेल बघितली तर पहिली मालचा ब्लॉग एकविरीचा आहे, तो जाऊन तुम्ही बघू शकता. आणि आज आहे पाचवी माळ. सो पाचवी ना, पाचवीच ना का मम्मी? आज चौथी कशी काय? आज पाचवी ना, हा चौथी माल आहे आज, चौथी माल आहे, चौथी माल. सो आज चौथी माल आहे. सो आज आपण जाणार आहोत हिंगलाई देवीच्या दर्शनाला. सो आता ऑलरेडी रोहनचं थांबलेत, तुम्हाला दाखवतोच कोण कोण सोबत आहे. सो आता पटापट घरातून निघूया आणि भेटूया आपण डायरेक्ट आता गाडीतच. चला, सकाळी सकाळी मंडळी आपण खातो आप्पे साऊथ इंडियन, आणि मला साऊथ इंडियन खूप आवडतं विथ न्यूज. न्यूज बघतो सकाळी मी. आता भेटूया आपण खाऊनच. चला. सो मंडळी, आता आम्ही निघलेलो आहोत आणि आज आपल्या सोबत आहेत रोहन भाऊ. रोहन भाऊ दबंगवाला चष्मा घातले, उड उड दबंग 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 दबंग. अरे गाडी चालो. अरे हो, असती असती. इकडे मागे दीपेश भोईर साहेब, इकडे डोडो म्हणजेच आपले यश भोईर, सगळी भोईर फॅमिली आम्ही मागे बसलेलो आहे. कसं साहेब लोक मागे बसतात ना, साहेब लोक मागे बसतात, ड्रायव्हर पुढे असतं, बॉडीगार्ड पुढे असतं, साहेब लोक मागे आहेत.
भोईरांशिवाय अरे होतच नाही कोण.
आम्ही आता ऑलमोस्ट पवई घाटकोपर सगळं सोडलेलं आहे, म्हणजे पवईमध्येच आहे असं बघायला गेलं तर. आणि काही सुंदर रस्ता आहे, आणि कारण रस्ता सुंदरच आहेत मुंबईचे, पण ट्रॅफिक नाही, त्याच्यामुळे एकदम भारी वाटतंय. आणि आमचा पहिल्यांदा नवीन ड्रायव्हर आहे आमचा, यो नवीन ड्रायव्हरने पहिल्यांदा मुंबईला काढायला खुशी बघ आले.
खुशीने आता तुम्हाला उलटून आराम भेटेल ना माझ्यामुळे.
हा मग आराम म्हणजे मला तर आरामच पाहिजे असतं बाबा. मी तर एकदा सगळ्या ग्रुपच्या आपल्या मेंबरने गाडी शिकून घ्या, म्हणजे मी बाजू शिटो बसायला मोकला.
तो दीपेश मला वाटतं पहिल्यांदा पाठीमागे बसलाय.
दीपेश झोपला. अरे काही पद्धत आहे का बसाची? हा
जमत नाही ना नाही आपल्याला पोट. ऍक्च्युली ना तो का बसलाय माहिती का, पाठीमागे झोपलाय कारण की मी गाडी चालवतोय म्हणून.
का म्हणजे आधीच झोपून घेऊ, काही झाला तर झोपेन झोपेन झालं काय?
<laughs>
<laughs> डोडो, तुझं काय म्हणणं आहे याच्यावर?
डोडो.
डोडो चष्मा लावून आहे सध्या, नुसता चष्मा.
चष्मा घाला झोपडवल्यावर.
झोपायला म्हणून चष्मा लावले काय तो लागला. आणि इकडचे सिग्नल मंडळी मुंबईचे नुसते 5-5 मिनिटाला सिग्नल. आपला बरा कल्याण डोंबिवली, नो सिग्नल नो या. सो चला मंडळी, आता भेटूया पुढे. नवीन ड्रायव्हर नुसतं झटके देतं काय असते घे ना जरा.
झटके.
रोहन भाई हटके इसलिए देते गाडी के झटके. गाडी चालव. तो मंडळी, आम्ही आता पोहोचलो होतो वर्सोवा कोलीवाड्यात आणि इकडे आम्ही पार्किंग लावली, कारण इकडनं आम्ही आलो त्या बाय रोडनी. बघू शकता, इकडनं आम्ही आलो, इकडे पार्किंग लावली. ॲक्च्युली आतमध्ये गाडी जाऊ शकते, बट आमची फ्रेंड आहे ज्या तुम्हाला बघायला मिळेल, ती बोलली की आतमध्ये टाकू नको गाडी, नाही तर अटकाल बोलतं, कारण because of Navratri असो गर्दी आहे. सो आता बघूया कसं काय ते पुढे तुम्हाला दाखवता येते का. बघ कसं चालल्यान बायांनो, कुठं चष्मा बिस्मा घालून कुठं.
हिंगलाई देवीच्या दर्शनाला.
तो मंडळी, असं काहीसं मार्केटमधून आम्ही चाललेलो आहे आणि इकडे एक मला वाटतं एकच गाडी पास होईल. बरं झालं आम्ही गाडी नाही आणली. आणि बऱ्यापैकी गर्दी दिसते या मार्केटमध्ये आणि असाच मार्केट पूर्ण मागेपासून आम्ही आलो, तिकडे पण आहे. सो आता बघूया पुढे कसं काय ते. तर मंडळी, आपण मंदिरात पोहोचलेलो आहोत आणि असा काहीसा मंदिर आहे हिंगलाई देवीचा, तुम्ही बघू शकता. बरेचसे लोक इथं पोहोचले असतीलच, तुम्ही हेही बघू शकता. मंदिरात गर्दी आहे आता नवरात्र त्याच्यामुळे. तर आता भेटूया आपण दर्शन करूनच. तुम्हाला आतून एकदा देवी दाखवतो आम्ही. सुंदर अशी देवी आहे, तुम्ही तेही बघू शकता. देवीचं तुम्ही रूप बघू शकता सुंदर. आणि हिंगलाई देवीचं रूप म्हणजे सांग म्हणजे असं मन भरतच नाही, असं बघतच राहावं देवीकडे असं वाटतं. तर तुम्ही दर्शन घेऊ शकता. मंडळी, आता आपल्या हिंगलाई देवीच्या ट्रस्ट जे आहे त्याचे अध्यक्ष इकडे आहेत, सेक्रेटरी इकडे आहेत आणि खजिनदार सुद्धा इकडे आहेत. सो ते आपल्याला मंदिराबद्दल आणि देवीबद्दल थोडीशी इन्फॉर्मेशन देत आहेत. सो ते तुम्ही ऐका थोडंसं.
आता हे जे मंदिर आहे, आपल्या हिंगलादेवीचं मंदिर जे आहे ते कमीत कमी 100 वर्ष पूर्वीचं आहे.
100 वर्षापूर्वीचं आहे.
100 वर्ष पूर्वीचं आहे आणि आपण ही ग्रामदेवता आहे, वेसावा गावाची ग्रामदेवता आहे आणि नवसाला पावणारे आहे.
ओके, वेसाव गावाची ग्रामदेवता. हो
म्हणून आधी तेवढे भाविक येत नव्हते, पण आता दिवसेंदिवस यांची गर्दी वाढत चालली आहे.
कारण नवस त्यांच्या पूर्ण होत असतील,
नवस पूर्ण होत आहेत म्हणून दिवसेंदिवस याची गर्दी वाढत चालली आहे आणि नवसाला पावणारे आहे म्हणून खूप सारी गर्दी होत आहे. आणि आम्ही जेवढं आमच्याकडनं होत आहे तेवढं आम्ही भाविकांचं सेवा करतोय.
सेवा करत आहोत. आणि
मी खजिनदार रेश्मा हिरे. खरोखर एवढी प्रचंड गर्दी बघून आम्हाला देखील खूप अभिमान वाटते की आम्ही या वेसावे गावचे एक नागरिक आहोत. कारण का वेसावे गावातला पावन झालेली, धारण झालेली आई हिंगलादेवी माता सर्व भाविकांच्या नवसाला पावते. म्हणून आम्ही अशीच प्रार्थना करू, विनंती करू की आमची ही देवी आमच्या प्रत्येक हाकेला, प्रत्येक आशेला उभी राहिली पाहिजे. आई हिंगलादेवी माते की जय.
जय. आणि खरंच हिंगलाई देवीबद्दल मी खूप ऐकलेलं आहे. म्हणजे मी लहान असेल तेव्हा ते गाणे वगैरे ते हिंगलाई देवी ते सर्व गाणे मी ऐकत होतो. आणि हिंगलाई देवी आपल्या कोल्यांचं रक्षण करते येतं सर्वांना. म्हणजे ते समुद्रावर बोटीवर जातात, ते तुमचं आधी तिकडनंच सुरुवात झालं या देवीचं. त्या देवीचं जे आपल्याला समजलं ना की देवी किती आपली हे स्ट्रॉंग आहे किंवा किती शक्ती आहे तिच्या आधी, किती माया आहे. त्या आमच्या जेव्हा कोळी बांधव इकडचे जायचे बोटींवर तेव्हा त्यांचं रक्षण करायचे. प्रत्यक्ष भरपूर त्यांना अनुभव आले देवीचे. त्याच्यानंतर त्यांच्या देवीवर विश्वास बसला आणि तिथून जे देवीचं जे सर्वांना माहिती पडलं, तर तुम्ही आता हे प्रचंड गर्दी बघतच असाल इकडे. त्याच्यामुळे अध्यक्ष तुम्ही काय म्हणाल?
नमस्कार. मी देवीविषयी काय बोलू, देवीची महिमा एवढी मोठी आहे ना का तिची गावोगाव पसरलेली आहे, म्हणून ही आज प्रचंड तुम्ही गर्दी बघता आणि सांगायची गरज नाही.
सांगायची गरजच नाहीये.
आणि नवसाला मेन पावणारे आहे. हिचं स्थान पण इथे मुंबई इंडियामध्ये नसून पाकिस्तानामध्ये पण हिचं स्थान आहे, तिथे पण तिचं मानपान केला जातो.
अरे बापरे.
आणि आमची धंद्याची सुरुवात आणि प्रत्येक कार्याची सुरुवात आम्ही हिंगलादेवीला स्मरून करतो. का? कारण ती नवसाला पावणारी आहे. आणि गावोगावच्या लोकांना मी आवाहन करतो अध्यक्ष म्हणून, या आमचं देवीचं दर्शन घ्या, तुमचे नवस पूर्ण होतील, ही माझी ग्वाही देतो देवीतर्फे. आणि या देवीचा उदा उदा होऊ दे. हिंगलादेवी माते की, हिंगलादेवी माते की.
जय जय. धन्यवाद तुम्ही दिलेला माहितीबद्दल. बऱ्याचशा लोकांना माहिती नसेल मंदिर, म्हणजे तसं बघायला गेलं तर बऱ्याचशा लोकांना माहितीच असेल, पण एखाद दुसरा जरी असेलच की ज्याला इकडचं स्थान माहिती नसेल, तर त्यांनाही देवीची महिमा आणि देवीबद्दल माहिती आणि मंदिराबद्दल माहिती तसेच या गावाबद्दल माहिती झालीच असेल.
पण हे आता जगप्रसिद्ध झालंय, हे आता जगप्रसिद्ध झालंय.
सो तुम्ही नक्की विजिट करू शकता. तुम्हाला मी सांगितलं कुठून यायचं ते.
दादा 2 मिनिटं मी परत तुमचा 2 मिनिटं घेतो, कारण काय येत्या जुलैमध्ये देवीचा मोठा 2 वर्षांनी एक गोंधळ होतो.
नाही नाही, बिंदास बिंदास बिंदास.
ते मी सर्व भाविकांना नम्र विनंती करतो, गावोगावात पुऱ्या महाराष्ट्रामध्ये नको तो भारतामध्ये मी लोकांना आवाहन करतो, त्या गोंधळाच्या दिवशी आवर्जून या आणि देवीकडे मागणं मागा आणि आज पण मागा, देवी तुमचं मागणं पूर्ण करेल ही आमची खात्री आहे. आणि वेसावकरांतर्फे सर्व महाराष्ट्राच्या जनतेला आणि इंडियाच्या जनतेला माझा नमस्कार.
नक्कीच नक्कीच
आपले जे कोणी इन्स्टा फॉलोवर्स असेल त्यांच्यासाठी ही माहिती आहे की आई हिंगलादेवी म्हणून आपले हे चॅनल आहे, ते तुम्ही सबस्क्राईब करा आणि त्यांना लाईक आणि फॉलो करा.
नक्की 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 सबस्क्राईब करा. आणि गोंधळाला यायला मी ट्राय करेल, तुम्ही या. आणि ज्यांना मला कोणाला भेटायचं असेल ते आपण एकत्र इथे भेटूयाच. तर भेटूया आता आपण गोंधळाच्या दिवशी इकडेच. चला.
मंदिर डायरेक्ट असं रस्त्यातच आहे, सो तुम्ही डायरेक्टली मंदिराचं दर्शन घेऊ शकता. आणि इकडे बघा लाईन इकडे पार इकडे गेलेली आहे पुढे लाईन, कारण नवरात्री गर्दी असणारच. सो असा सगळं आहे मंडळी मंदिर, तुम्ही हे बघू शकता. ब्लॉग पण बघाल नक्की नक्की आदेश पाटील ब्लॉग्स सबस्क्राईब करा नक्की नक्की. आलेलो आहोत रवींद्र दादाच्या स्टुडिओला. सो असा सगळा त्यांचा स्टुडिओ सुद्धा आहे, तुम्ही तेही बघू शकता. जिकडे रेकॉर्डिंग साधारण मला वाटतं वर्षामध्ये एकच स्टुडिओ आहे जे गाजलेला. सो तिकडे तुम्ही स्टुडिओला त्यांच्या रेकॉर्डिंग चालतात, असं काहीसं त्यांचा स्टुडिओ आहे.
लाईट पेटवले बेटा. बस बस बस.
आणि त्यांचा यूट्यूब चॅनल सुद्धा आहे, तोही तुम्ही बघू शकता. सो असा सगळा त्यांचा सेटअप आहे, मस्त आहे. आणि आता कधी रेकॉर्डिंग चालू नाही का आज?
चालू आहे रेकॉर्डिंग. गाणी आहेत. एक आमचं नवीन गाणं येत आहे शिवानी म्हणून, त्याचा टीजर टाकला आहे आणि गाणं लवकरात लवकर येईल.
शिवानी म्हणून. सो नक्की स्टे ट्यून, चॅनलवर नक्की गाणे येईल त्यांच्या. सो चालू इकडे एडिटिंग, त्याच्यामुळे आता कॉपीराईट येईल, त्याच्यामुळे मी ब्लॉग बंद करतो. आणि आता आमच्या थोडं मंडळी आपली जुनी फ्रेंड आलेली आहे इकडे स्नेहल. तुम्ही हिला माझ्या गाण्यात बघितलं असाल, बऱ्याचशा ब्लॉगमध्ये बघितलं असाल.
या या बेटा या.
नटून टटून आलती ती ब्लॉगच्या मुलं ना, खरा सांग. <laughs> आणि साडीवर फ्लिपफ्लॉप कोण घालतं बाई,
ये.
मी घाल.
असं कुठं असतं बाई?
कोण दिसते काय साडीमधून चप्पल सांगा ना.
सो मंडळी आपण आता आतमध्ये आलोय. आतमध्ये तुमची गाणी का सर्व?
हा.
असे सर्व गाणे आहेत, तुम्ही बिंदास सर्च करून बघू शकता. वेसावची हिंगलाई यो यो पिक्चर का?
ते हिंगला देवीचा
हा पिक्चर आहे.
हा मंडळी मूवी आहे. तुम्ही जास्त मोठा नाही, 40 to 45 मिनिटचा तुमच्याकडे टाइम असेल तर नक्की एकदा मूवी बघा. हिंगलाई देवीची पूर्ण इन्फॉर्मेशन, पूर्ण स्टोरी तुम्हाला त्या मूवीमध्ये बघायला मिळेल. आणि दादाच प्रोड्युसर होते आपले, त्याच्यामुळे नक्की बघा. आणि आता भेटूया आपण थोडं. आता आपण स्नेहलच्या घरी. आणि हे बघा मंडळी काय स्नेहल काय आहे, सगळ्या प्रकारचे आहे, सगळ्या प्रकारचे.
स्टॉक आहे स्टॉक.
हा मी पितच नाही ना, आणि आता मस्त होते बा पुरं.
काय पाहिजे काय तुला ते?
बाबा कंच कंच ब्रँड नावा पण नाही माहिती यात सगळ्यात काय तुला बरं माहिती सगळ्यात.
अरे म्हणजे दिसतात ना वेगवेगळे, नावं लिहिलेली आहेत ना त्याच्यावर.
अच्छा, नाही तर नाही, मला वाटलं याला बरं माहिती सगळ्यात, याचा काय विषय. सो अशा सगळ्या ज्याला पाहिजे त्यांनी बिंदास सांगा. पिंक पिंक हे पहिल्यांदा बघता असा पिंक ओडका बिडका. सो या मंडळी ज्याला पाहिजे असेल त्यांनी स्नेहलला DM करा, स्नेहल तुम्हाला आणून दे. सो भेटूया थोडा. हो आहो नका हो, आहो नका हो,
मारे ना ते.
पडला पाहिजे, पडला पाहिजे.
खरंच ना का?
सो मंडळी आता आम्ही आलेलो आहोत वर्सोवा बंदरवर. स्नेहलने आम्हाला आणलेला आहे. स्नेहल तुमचा बंदर का?
बघ आमचा बंदर बीच पुढे आहे, पुढे.
बीच कुठे आहे तुमचा? बीच पुढे बीच आहे का? सो मंडळी खूप सुंदर वाटतं आणि इकडची ही हवा म्हणजे क्लास बीच पुढे आहे मंडळी, बीचवर आम्ही नाही जात आहे कारण आमच्याकडे टाइम कमी आहे, या लोकांना जायचे काम आहेत. सो आम्ही बीचवर नाही जाते, बट म्हटलं याचं बंदर तरी दाखवाय तुम्हाला वर्सोव्याचं. सो अशा सगळ्या बोटी आहेत, पार तिकडनं बसून बोटी आहेत आणि इकडे पूर्ण बोटी आहेत. ते बघा सुक्या वाक, सो म्हणजे सुक्या वाकट्या सुद्धा तुम्ही बघू शकता. आणि आता ऑलमोस्ट बीचच चालू झालं आहे, कारण वाळू वगैरे चालवले. आणि बघा पूर्ण सुकायला बांबू बिंबू वाकट्या बोंबील बिंबील. हे घे दिप्या भर पिशवीन चल. हे दोघं कुठं राहिलं? हे दोघं जीवनाला कंटाळा, यांचा उपास आहेत मंडळी, पाण्यावर उपास आहेत ते पण कालपासून काहीच नाही खाला. आम्ही एवढं उन्हात त्यांना फिरला घेतलंय. हे बघा इकडे सर्व सुकायला ठेवलेलं आहे. सो असं सगळं मंडळी हे चालू आहे. सो भेटूया आता यांचा नजारा घेऊनच आपण. आणि बीच बघा मंडळी, समोर तुम्हाला बीच दिसत असेल, असा काहीसा बीच आहे. बीचला नाव आहे का रे काही, का फक्त वर्सोवा बीच? वर्सोवा बीच. सो असा चालू आहे. तुमचा काय
बीच किती मस्त.
मस्त आहे तुमचा बीच. म्हणजे असा काही बीच आहे, तुम्ही बघू शकता. पूर्ण गर्दी गर्दी नाही काही नाही, because of आता नवरात्री चालू आहे, सगळ्या बोटी बिटी चालू असतील ना, पण बोटी बिटी चालू असतील.
चालू आहे, चालू आहे.
सो असा सगळं आहे.
पण ऍक्च्युली लवकर आलो म्हणून. आता ऊन पण आहे ना, 5च्या नंतर गर्दी होईल.
सो असा सगळा बीच आहे. सो आता आपण चाललोय, चला आता बाहेर जाऊया पहिले. सो मंडळी आता आपण आलेलो आहोत कृष्णाईच्या घरी आणि त्यांच्या घरी सुद्धा देवींचं आगमन असतं. सो सुंदर असा ठाट करून ते देवींना बसवतात आपल्या घरी. सो मंडळी तुम्हाला तर आई माहितीच असणार, कारण म्हणजे मी आता एक्सप्लेन करायला मला भावूक होते, कारण आईचं रूप बघितल्यानंतर साक्षात हिंगलाई देवीच मला आठवते. तुम्ही जर आता थोडा आधी जर बघितलं नसेल ब्लॉग नीट बघा, देवीचा रूप आणि आईचा रूप बघा एकदम डिट्टो सेम. आणि तो गाणं तुम्ही ऐकलंच असाल, तुझं रूप कृष्णा काय काय होतं गाणं तो आई ग बाई. सो तुम्ही तो गाणं सुद्धा ऐकला, कारण सेम टू सेम रूप आहे. आणि यांचा एक इतिहास सांगायचा झाला की हिंगलाई देवीचा जो वारा आहे तो फक्त आणि फक्त कृष्णाईच्या अंगातच येतो. आणि गोंधळाच्या दिवशी दर 2 वर्षात गोंधळाच्या दिवशी आई चलत्या कोयल्यावर चालते सुद्धा. सो हे बघणं आणि हे खरंच एक म्हणतात ना की देवीची शक्तीच आहे जे आईच्या अंगात वारसा करते. आणि खरंच आईचं दर्शन घेणं म्हणजे भाग्य. आणि इकडे कधीपासून ना म्हणजे खूप गर्दी होती, आता कुठे जाऊन ती गर्दी कमी झाली आहे, कारण आईचं जे हिंगलाई देवीच्या दर्शनाला येतात ना त्यातनं 90 ते 95% पब्लिक आईच्या दर्शनात सुद्धा येते. सो जशी लाईन तिकडे होती ना म्हणजे तशी लाईन इकडे सुद्धा आहे. सो तुम्ही माझ्या ब्लॉग मार्फत आईचं दर्शन घ्या, आता मीही घेतो आणि आता भेटूया आपण थोडा पुढे. मंडळी आत्ताच आम्ही वर्सोवामधून निघलो आणि स्नेल सोबत होती, त्याच्यामुळे त्यांचा पूर्ण बीच आणि सर्व गोष्टी आम्हाला बघायला भेटल्या आणि वर्सोवा तुम्हाला प्रत्यक्ष फिरायला भेटला. स्नेल तुम्हाला मी इंट्रो दिला का नाही दिला?
दिला की नाही मला आठवत नाही, जर नसेल दिला तर दिला असेल का I don't know, पण ती आपल्या गाण्यात होती, माझा सण कोल्यांचा नारळी पौर्णिमेचा. आणि त्याच्या आधी पण आम्ही एक गाणं शूट करणार होतो, म्हणजे बराचसा खूप आधीपासून आमची मैत्री आहे. सो मंडळी, आता जसं की वाजले संध्याकाळचे 8:30 आणि मी निघलो अंबरनाथला. अंबरनाथला आपलं इन्व्हिटेशन आहे. सो आता आपण तिकडे चाललेलो आहोत. सो आता भेटूया आपण गाडीत आणि कुठे चाललो हे तुम्हाला गाडीत सांगतो, चला. सो मंडळी, आता आपल्यासोबत आहेत दीपेशजी भोईर साहेब आणि इकडे आहे डोडो. पण कहाणी में एक ट्विस्ट आहे. ट्विस्ट असा आहे की दीपेश भाऊ आपल्या बरोबर आलाय आता. आता सांगतो मला अर्जंट काम आलाय, सो आता मला घरी सोड. आम्ही शाडच्या पण पुढे गेलतो, बघा तुम्ही बघू शकता, आम्ही शाडच्या पण पुढे गेलतो. आता ऑलमोस्ट परत रिटर्न परतीचा प्रवास चालू केला. बोलतो मला जायचं अर्जंट, मग आलाच कशाला? हा, नो कमेंट्स, नो कमेंट्स, समजून घे. आणि एवढा काय अर्जंट काम पण नाही मंडळी, काम चांगला असतं पण जाऊ दे, पण एवढा काही विषय वाटला नाही, म्हटलं जाऊ दे, त्याची त्याची मर्जी, त्याची लाईफ आहे, त्याचे रूल्स आहेत. <laughs> एनिवेज वहिनी काय मंडळी, काय असं काही विषय नाही आहे. सो आता आपण चाललेलो आहोत. अरे डोडो आणि मी दोघंच जाणार, दीपेशला आम्ही सोडणार घरी, म्हणून आम्ही परतीचा प्रवास करतोय. आणि बसवाल्याने आणले मला हैराण, एवढा हंद्याचा तरी हिलं नाही ना डुलं नाही तो. सो चला मंडळी, भेटूया आता आपण थोड्या वेळात. थोड्या वेळात म्हणण्यापेक्षा भेटू डायरेक्ट आता आपण अंबरनाथला. सो मंडळी, आम्ही पोहोचलेलो आहोत अंबरनाथ गावात, जे की आम्ही जिथे आम्ही चाललो तिथे तुम्हाला इंटरव्ह्यू देतो. त्याचं नाव असं आहे की स्वर्गीय राकेश दादा पाटील प्रतिष्ठान अंबरनाथ या सार्वजनिक नवरात्रोत्सवला आम्ही आलेलो आहोत जुन्या अंबरनाथ गावात. सो आता तिकडे कॉपीराईट येईल म्हणून मी इथेच तुम्हाला इंटरव्ह्यू देतो. आता भेटूया आपण पुढे, चला बघूया कसं काय येतं. आणि इकडे आनंद मी भेटले, आनंद आनंद निसा बारीक होत झाले ना दिवसेंदिवस.
काय करू, बारीक झाले आता.
आणि दुसरा आपल्यासोबत डोडो. सो आता बघूया पुढे जाऊया आपण कसं काय ते.
बोल अंबे माता की. यानंतर बंटीदादा म्हात्रे. दादा काय ऐकू
केतन दादा होऊन जाऊ दे केतन दादा, भारीवाला.
आगरी कोळी गीतांचे गायक केतन दादा पाटील
इकडे जोजय पण आहे. हॅलो हॅलो. आणि मला इन्व्हाइट करायचं प्रमुख प्रमुख कारण हे, यांनी मला मेन इन्व्हाइट केलं. उदो उदो
दिस सोन्याचं हे आई मावली तुझी मानाची पालखी निघाली गवला महिन्याला. हे आई मावली तुझी मानाची पालखी निघाली करल्याला. हे आई मावली तुझी मानाची पालखी निघाली करल्याला. पालखी निघाली करल्याला.
<laughs>
हे आई मगले तुझी मानाची पालखी निघाली परल्या. खांदा मानाचा बोलाविला.
गोलाविला ते गोनवसाला जागो केतन पाटला.
पाकाली महिन्यामध्ये
आई माझी कोणाला पावली गो, आई माझी कोणाला पावली.
पावली
मैये दिशी चैताचे गोंडये दिशी. ये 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 पालकीशी सोनू आईला पालकीशी आनंद.
सांगीन आई माझ्या दारान, माझ्या दारान तुझी पायाव मांडीन. आई माझ्या दारान, माझ्या दारान तुझी पायाव मांडीन. आई तुझी चंदनाची पालखी गो, आई तुझी चंदनाची पालखी गो. कोणे सुतारण घडविली गो, कोणे सुतारण घडविली गो. जय दादा शर्यत जिंकला बेली अड्ड्यामध्ये. आपला जय दादा शर्यत जिंकला बालक अड्ड्यामध्ये.
हे नाव लय गाजला ना दादा बघा सोन्याने सजला, हे नाव लय गाजला ना बाई बघा सोन्याने सजला.
आई बाबाचा आशीर्वाद आहे त्याला लाभला.
बाबाचा आशीर्वाद त्याला लाभला.
हे नाव लई गाजलं, बाई बघा सोन्याने सजला.
हे नाव लय गाजला ना बाई बघा सोन्याने सजला. हे नाव लय
बच्चा बच्चा जय जय श्री राम. भारत का बच्चा बच्चा
जय जय श्री राम बोलेगा, भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
हर घर में अब एक ही नाम,
जय श्री राम.
हर घर में अब एक ही नाम,
एक ही नारा गूंजेगा. जय श्री राम. भारत का बच्चा बच्चा,
भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोले.
सुंदर देवी सजवलेली आहे त्यांनी.
सुनीताताई दवणे, सुनीताताई दवणे आपणास विनंती करतोय आपण आता पाहूया.
आणि उदो उदो माझ्या एकविरेचा उदो उदो.
टोकन सर्वांनी हातात घ्यायचंय. टोकन नंबर 20.
बघू शकता केतनाने कडक उपास पकडले बिना चपलीचा, रात्री काय सोडाचा.
आपण
देवाची मनापासून श्रद्धा करायची. कसं वाटतं तुला?
एक टाइम उपवास
एक टाइम उपवास करला, एक टाइम देवाचा. असं सगळा उपवास आहे. डोडो काय तुला आवरा?
बस मी ना खाणार आहे.
अरे उपवास आहे नाही का तुझा?
तुझा आवाज ऐकणं मला छान वाटलं लाईव्ह मध्ये.
अरे बापरे,
आवडला ना आवाज केतनाचा? मेन म्हणजे आईची गाणी लगेच चालू होतात.
आवाज त्याचा आवाज आणि आईची गाणी म्हणजे तो एक ती जुगलबंदी झालेली आहे.
केतन विशेष आईची गाणी हो,
सो ती आईचा आशीर्वाद नेहमी पाठीशी आहे. त्याचं कारण आहे की तू मनमुक्त सेवा करतो.
बायांसाठी मन नाही.
आणि केतनदा आहे ना, केतनचा स्वभाव असा आहे ना, तुम्ही त्यांना समोरून आवाज द्या, तो म्हणजे ओळखीचा असो अनोळखी असो बघत नाही, स्वतःहून मिठी मारला पण बसलाय, असा माणूस तो आहे. त्याच्यामुळे त्याला आईचा आशीर्वाद आहे. आणि त्याच्या गाणी म्हणजे भाई बचपन से सुनते आ रहा हूँ, तर फिर उसमें कुछ दोहराई नाही. बंटीला काय एक समोसा पण पोट भरल अंग
नाही, मी पण गाणी बोलायचो, पण केतनदा बोलायला लागला तर त्याच्यामुळे मी सोडून दिला.
नाही, तुझा आवाज लयच भारी आहे.
हा.
त्याने आता कीबोर्ड शिकायला गेला.
अरे यनी गाणी शिकला ना तर तुझा पत्ता कट होणार आहे, म्हणून त्याला नको सध्या.
नाही, कीबोर्ड शिकतोय तो आता.
कीबोर्ड शिकता बाबा, मग जुगलबंदी होल तुमची, एक गाणी एक
नाही, असंच जरा टाइमपास.
मला बरं
कीबोर्ड.
केतनदाला आहे.
रील्स बनवायला बरं आहे ना.
आणि बंटीला काय एक समोसा एक खमण ढोकळा बस होऊन जाईल. अंगानुसार अंगानुसार 2-3 दिवस एक अख्खा कापोला तर 2 दिवस जेवायला लागणार ना त्याला.
2 दिवसाचा जेवण.
तुम्ही काय रे लास्त का लावर घ्या बिंदास.
गालन गाजर खातात स्वतःचे.
रायाचा पण उपास आहे, तुझा पण उपास आहे का रे? माझा तर कवाच उपास आहे, पण यावेळेला नवरात्रीला मंडळी मी उपास पकडले पहिल्यांदा आयुष्यात. आता बघूया, म्हणजे एक टाइम बिग टाइम नाही, फक्त नॉनव्हेज नाही खाणार.
तर सांग ना खरा खरा लगीन करायचं आहे का?
नाही नाही नाही, लग्न बिग्नाचा काही नाही, अजून 2-3 वर्ष तरी लग्नाचा विषयच नाही. लगीन करून सुखी आहे केतन कोणी? नाही, डायरेक्ट नाही, नाही डायरेक्ट नाही.
बऱ्याच जणांचा एक्सपिरियन्स
घरा जायचं आहे ना.
आपला बाकी आहे ना अजून.
नाही, मग दुसरं घराचा वहिनी बिन सोबत सुखी नाही म्हणून लगीन करणे बोलत.
प्रत्येकाचा प्रश्न आहे.
तू कवा करते त्या सांग.
पुढच्या वर्षी.
पक्का पक्का ना? मग तुझ्या लग्न गाणी कोण बोलेल? यो मोठा प्रश्न आहे. तूच तूच हा?
आम्ही आहे ना.
नाही, तू नको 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 नको.
आम्ही आहे ना.
लग्न हल्दी सोडून लोक पलतील घरा, हल्दी सोडून लग्न घरा लोक घरा पलतील. तुझ्या गाणी, तुझ्या हल्दीला तूच 2-3 गाणी तरी बोल कार्यक्रम टाइम काढून. सो मंडळी भेटूया आता थोडंसं नाश्ता पाणी करून. हा, सर्वांना bye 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 bye, सर्वांना बाय बाय. चला दादा चला. बंटी झुके हुए इंसान को बाय बाय. <laughs> केतनदा, हे केतनदा बाय बाय. भेटूया आता लवकरच लवकरच. आपला प्रोजेक्ट कधी येतोय नवीन?
आज नवरात्रीत करायचं होतं पण तो थोडा डिले झाला, पण तो आता नवरात्री
नवरात्रीनंतर आई एकविराचा गाणी येतोय ना?
लगेच.
सो स्टे ट्यून दादाच्या.
आई माऊलीचा.